नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, पाहू शकता नवीन अर्ज सुरू झालेले आहेत, त्याविषयीची महत्त्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच ॲप्लिकेशन कधी चालू होईल त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती पात्र अपात्र यादी संदर्भात आहे. पात्र आणि अपात्र यादी जी आहे ती कधी लागेल त्याची माहिती देखील या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती असणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती, कोर्टाचा मोठा निर्णय झालेला आहे, ती देखील माहिती पाहणार आहोत. सर्व माता भगिनींसाठी, महिलांसाठी या ठिकाणी खुशखबर आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. तर सर्व माता भगिनींनी लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि या व्हिडिओला पण लगेच लाईक करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पण शेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून ज्या काही माता भगिनी त्या माता भगिनींची देखील त्या ठिकाणी मदत होऊ शकेल. तर बघा, पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन अर्ज सुरू झाले त्याबाबतची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती असणार आहे पात्र अपात्र यादीच्या संदर्भात. पात्र अपात्र यादी प्राप्त झालेली आहे, ती कधी पब्लिक होईल, काय माहिती आहे त्या संदर्भातची माहिती देखील पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण नवीन अर्ज सुरू झाले त्याची माहिती पाहूया. तर बघा, पाहू शकता सर्व माता भगिनी, नवीन अर्ज बंद झाले नाहीत, साईट लोडवर चालत आहेत. 5 ऑगस्ट रोजी मी आत्ता नवीन अर्ज भरला आहे, पण उशीर लागला. बघा, नवीन अर्ज जे आहेत ते भरणे सुरू झालेलं आहे. ठीक आहे, साईट लोडवर आहे, परंतु नवीन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. आता बघा, जे काही अर्ज आहेत ते का सुरू झाले त्याचं कारण देखील मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करणार आहे. का कारण जे आहे ज्यामुळे तुमचे अर्ज नवीन सुरू झाले आहेत त्याचं कारण देणार आहे. ॲप्लिकेशन कधी चालू होईल, वेबसाईट कधी चालू होईल व्यवस्थितरित्या त्याची देखील महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पात्र अपात्र यादीच्या संदर्भात तर ती देखील माहिती पाहणार आहोत. तर बघा, नवीन अर्ज सुरू झालेले आहेत. आता बघा, तुम्हाला अर्ज करता येतोय का? जर तुम्ही वेबसाईटवर गेला असेल किंवा ॲप्लिकेशनवर गेला असेल, नवीन अर्ज तुमचा होत आहे का? जर तुमचा नवीन अर्ज होत असेल तर सर्वांनी हो टाका आणि जर नसेल होत तर नाही लिहून पाठवायचे कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, त्यासोबतच ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी मंजूर लिहून पाठवायचं आहे. ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी मंजूर लिहून पाठवा आणि ज्यांचे मंजूर नाही झाले त्यांनी रिजेक्ट लिहून पाठवायचे, म्हणजे जेणेकरून जशाच याद्या येतील तसेच तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. योग्य ते मार्गदर्शन देखील तुम्हाला केलं जाणार आहे. ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले असतील त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर सर्वांनी ज्या काही माता भगिनी त्यांनी जर तुमचे अर्ज रिजेक्ट झाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये रिजेक्ट लिहून पाठवा आणि मंजूर झाले असतील तर मंजूर लिहून पाठवायचं आहे. आता पुढची आपली अपडेट असणार आहे पात्र अपात्र यादीच्या संदर्भात. ॲप्लिकेशन कधी चालू होईल त्याच्या संदर्भाची अपडेट पाहूया. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहू शकता. बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, राखी पौर्णिमाला मिळणार 5220 कोटी, एक गॅस सिलेंडर ही मोफत. अवघ्या 5 दिवसात 2 कोटी अर्जांची पडताळणी, अर्ज करायला अजून 26 दिवस मुदत आहे. पाहू शकता बघा, या ठिकाणी ही जी काही महत्त्वाची माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, तर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक केला, ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. तर बघा, 5 दिवसामध्ये तब्बल 2 कोटी अर्जांची पडताळणी ह्या ठिकाणी जर आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर अर्ज करायला अजून 26 दिवस मुदत देखील आहे. ठीक आहे, अर्ज करायला अजून तुम्हाला 26 दिवस मुदत आहे. बघा, पुढची माहिती, राज्यातील जवळपास 1.75 कोटी लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून 19 ऑगस्ट रोजी प्रत्येकी 3000 रुपयांप्रमाणे 5220 कोटी रुपये वितरित केले जाणार आहे. बघा, 5220 कोटी रुपयांचा पहिला हप्ता तुम्हाला येणार आहे. प्रत्येक महिलेला 3000 रुपयांचा हप्ता आहे. ठीक आहे, ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्या महिलांना 3000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. ज्या महिला अपात्र आहेत त्यांना मिळणार नाही का, तर त्यांना देखील मिळतील. कशा पद्धतीने ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, त्यांना एक गॅस सिलेंडरही मोफत मिळण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणी नाराज होणार नाहीत याची पुरेपूर दक्षता घेऊन तालुकास्तरीय समित्यांनी अवघ्या 5 दिवसातच 2.25 कोटी अर्जदारांच्या अर्जांची पडताळणी केलेली आहे. हे विशेष आहे. तर पाहू शकता अवघ्या 5 दिवसा म्हणजेच 5 दिवसांपासून अर्जांना त्या ठिकाणी तपासणीला सुरू झाली आणि 2.25 कोटी अर्जदारांच्या अर्जांची पडताळणी केल्याची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर 2.25 कोटी अर्जदारांच्या अर्जांची पडताळणी झाल्यामुळे आता बघा जे जे अर्ज मंजूर झाले त्यांना ॲप्लिकेशनवर जायचं कारण नाही. ज्यांचे अर्ज मंजूर झालेले नाहीत त्यांनाच ॲप्लिकेशनवर जाता येईल आणि त्यांना अजून एडिटचा ऑप्शन आलेला नाही, त्यांना एडिटचा ऑप्शन उपलब्ध करून द्यावा लागेल. त्यासाठी ॲप्लिकेशन चालू करावं लागेल आणि ॲप्लिकेशन चालू करण्यासाठी जर आपण पाहिले तर 1.75 कोटी 2.25 कोटी अर्जांची जे काही अर्जदारांचे जे काही अर्जांची पडताळणी ती केलेली आहे. त्यामुळे आता लगेचच तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते चालू केलं जाणार आहे. आता ते केव्हा चालू होईल, जसं चालू होईल तसेच तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर प्रोव्हाइड केले जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लगेच या व्हिडिओला लाईक करून टाका. पुढची माहिती पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण व मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या दोन्ही योजनांचा लाभ अर्जदार पात्र महिलांना 19 ऑगस्ट रोजी वितरित केला जाणार आहे. 3 दिवसांपूर्वी तालुकास्तरीय समित्यांनी जिल्हास्तरीय समित्यांकडे पाठवलेल्या अर्जांची संख्या 2 कोटींमधून 25 लाखांपर्यंत होती. मात्र 3 दिवसातच संपूर्ण अर्जांची पडताळणी पूर्ण करून लाभार्थ्यांची यादी सरसकट पात्र ठरवण्यात आल्याची स्थिती आहे. अर्ज केलेली लाडकी बहीण नाराज होणार नाही याची दक्षता पडताळणीवेळी घेण्यात आलेली आहे. त्यावेळी उज्ज्वला योजनेतील लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांची यादी देखील स्वतंत्र केली गेली नाही, हेही विशेष आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांची यादी देखील स्वतंत्र केली गेलेली नाही, हेही आपल्याला विशेषच त्या ठिकाणी पाहायला मिळते. पाहू शकता बघा, ह्या ज्या काही याद्या आहेत त्या त्या ठिकाणी पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, अतिशय महत्त्वाचे आपल्याला पाहायला मिळते अन्नपूर्णा योजनेसाठी दरवर्षी 4000 कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख अर्जांची यादी. बघा, अतिशय महत्त्वाचं जे आहे ते पाहूया. सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख अर्जांची यादी या ठिकाणी तयार झाली आहे. बघा, प्राप्त झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या जिल्ह्यातील सर्वच अर्जांची पडताळणी तालुकास्तरीय समित्यांनी केली असून जवळपास 5 लाख लाभार्थ्यांची यादी जिल्हास्तरावर प्राप्त झाली आहे. बघा, जिल्हास्तरावर ही जी काही यादी ती प्राप्त झालेली आहे. तुमच्या याद्या देखील तयार झालेल्या आहेत. याद्या ज्या आहेत पात्र अपात्र याद्या देखील तयार झालेल्या आहेत आणि त्या देखील जिल्हास्तरावर पात्र झाल्या आहेत. आता त्या जिल्हास्तरावर आलेल्या याद्या ज्या आहेत त्या पुढे पाठवल्या जातील. ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी असेल, त्या ठिकाणी तुमच्या याद्या येतील. त्यांची यादी शासनाला सादर केली जाणार असून त्रुटी पूर्तता करणाऱ्या महिलांसह ज्यांनी अर्ज केलेला नाही अशांसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. त्यातील पात्र महिलांनाही योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, या ठिकाणी जर आपण पाहिली ही जी काही यादी आहे ती प्राप्त झालेली जिल्हास्तरावर. आता बघा, ही जी काही माहिती आहे ती जर आपण पाहिली तर सोलापूर जिल्ह्याची आपल्याला जरी पाहायला मिळत आहे तरीच अशाच पद्धतीने देखील संपूर्ण जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या याद्या ह्या ठिकाणी जिल्हास्तरावर प्राप्त झालेल्या असतील.
कारण भरपूर ठिकाणचे जे काही अर्ज आहेत ते पात्र झालेले आहेत. ते अर्ज पात्र झाल्यामुळे त्यांचे लगेचच त्या ठिकाणी याद्या बनवल्या गेलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण याद्या जिल्हास्तरावर त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. जिल्हास्तरावर ज्या काही याद्या आहेत त्या प्राप्त झाल्यानंतर त्या याद्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी संबंधित जे काही ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी असेल त्या ठिकाणी त्या डिस्ट्रीब्यूट केल्या जातील. लवकरच तुमच्या याद्या तुम्हाला पाहायला मिळतील. जशा याद्या येतील तशीच तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर दिली जाणार आहे. तर त्यासाठीच सर्व माता भगिनींना सांगतोय, लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जशाच अपडेट येतील तशा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट दिली जात असते. ही सुद्धा अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर पुढचे आणि अतिशय महत्त्वाचे अपडेट म्हणजेच कोर्टाचा मोठा निर्णय काय आहे पहा. तर बघा, पुढची अपडेट अशा पद्धतीची आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच की हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वी तुम्हाला व्हिडिओ दिलेला होता. त्यानंतर आता बघा, ती जशी अपडेट दिली होती तशाच पद्धतीने ही देखील अपडेट देणं माझं कर्तव्य. बघा, लाडकी बहीण योजना हा सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. इतकंच नाही तर लाडकी बहीण योजनेत कोणताही हस्तक्षेप करता येणार नाही असं निरीक्षण हायकोर्टाने नोंदवले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेविरोधात दाखल करण्यात आलेली होती याचिका, ती नवी मुंबईतील CAने लाडकी बहीण योजनेविरुद्ध याचिका दाखल केली होती. ही याचिका हायकोर्टाने फेटाळलेली आहे. बघा, ही जी काही याचिका होती ती हायकोर्टाने फेटाळलेली आहे. त्यामुळे ऑगस्टमध्ये येणारा तुमचा हप्ता थांबणार नाही, तुम्हाला ऑगस्टमध्ये हप्ता मिळणारच आहे. 5220 कोटी रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी लाभार्थ्यांना डिस्ट्रीब्यूट म्हणजेच वाटले जाणार आहेत. कधी तुमचा हप्ता येईल तर तुम्हाला सांगितलेले रक्षाबंधनाच्या औचित्य साधून तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. सर्व तमाम माता भगिनींना, ज्या काही महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी आहेत त्यांना ह्या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते मिळणार आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण अपडेट्स आपण पाहिलेले आहेत. अपेक्षा करतो हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही देखील लाईक करा आणि जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर देखील करा. त्यांना देखील ही अपडेट त्या ठिकाणी कळू शकणार आहे. त्यांना देखील कळेल की पात्र अपात्र याद्या ज्या आहेत त्या प्राप्त झाल्या आहेत, त्या लवकरच त्या ठिकाणी येणार आहेत. ते देखील त्या ठिकाणी सतर्क राहतील आणि त्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे किंवा नाही ते चेक करतील आणि पुढील जे काही प्रोसेस असेल ती करू शकणार आहात. तर त्यासाठी सर्व माता भगिनींनी या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आपण लाडकी बहीण योजनेच्या पुढील व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.